मनोज जरांगे पाटील गरजवंत मराठ्यांना घेऊन मुंबईकडे निघण्यावर ठाम आहेत आणि या घोषणेमुळे त्यांच्या मुंबईकरांना जरी घाम फुटलेला असला तरी देवेंद्रच्या चेहऱ्यावरची एक आठी सुद्धा हलताना दिसत नाहीये. त्यांना कुठेही या गोष्टीचं गांभीर्य त्यांनी लक्षात घेतलंय असं दिसत नाहीये. ते मराठा आरक्षण विरोधी मानसिकतेवर ते सुद्धा कायम आहेत, ठाम आहेत. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलंच जाणार नाही या गोष्टीचा ते वारंवार पुनरुच्चार करतात. ते यासाठी 10% SEBCचं दिलंय किंवा ते आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधून द्यायचं नाहीये, एक स्वतंत्र आरक्षण असावं या गोष्टीवर ते ठाम आहे. आणि मनोज जरांगे पाटील त्यांची भाषा मराठवाड्यातली गावाकडची, त्यांच्या बोलण्यामध्ये कुठेही देवेंद्र फडणवीसांच्या आईचा अपमान करावा किंवा कुठेतरी त्या मातृत्वाची अवहेलना करावी असं त्यांच्या मनाला सुद्धा शिवणार सुद्धा नाही. एका क्षणात आईचं नाव म्हटलं की त्यांनी ते म्हटलं की मी तर बोललोच नाही. आणि खरोखर त्यामध्ये आपल्याकडे चालतात काय आईला, म्हणजे मराठवाड्यामध्ये प्रत्येक शब्दाला काय आईला म्हणतो माणूस, तो म्हणजे त्या आईचा केलेला अपमान नसतो. तेवढाच जर व्हिडिओ कट पेस्ट करायचा आणि कुठेतरी प्रसार माध्यमामध्ये दाखवायचा आणि जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांच्या आईचा अपमान केला, कुठंतरी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत हे प्रकरण घेऊन जायचं, म्हणजे हे विचार आहेत का सांगायचं? म्हणजे या गोष्टी म्हणजे जरांगे पाटलांच्या शब्दात सांगायचं असलं ना, हे रडक्या गोष्टी, रडका खेळ देवेंद्र फडणवीसांनी चालू केलेला दिसतोय. देवेंद्र फडणवीसांची अख्खी फौज जरांगे पाटलांवर तुटून पडलेली असताना मराठा विरोधी, आरक्षण विरोधी मानसिकतेचं ते सातत्यानं मराठा विरोधांमध्ये ही फौज बोलत असताना एक हाती खिंड लढवणारे मनोज जरांगे पाटील आणि इकडे मात्र देवेंद्राची संपूर्ण फौज तुटून पडली. आणि ही फौज म्हणजे कोण आहे हो? ही फौज म्हणजे सगळे लाभार्थी, देवेंद्रचे लाभार्थी. एक त्यांचा आमदार असलेला एक व्यक्ती म्हणाला होता, आमदार असलेलाच तो म्हणाला होता की देवेंद्रनी इतर पक्षांच्या विरोधी पक्षांवर शिव्या देण्यासाठी काही माणसं पोसली आहेत. पोसलेला हा शब्द म्हणजे मराठीमध्ये पोसणे म्हणजे त्याला इकडं जर गावरान आपल्याकडच्या भाषेमध्ये पाळणे सुद्धा म्हणतो आपण, पण तसं आपण म्हणणार नाही. कारण देवेंद्रनी दुसऱ्या पक्षांना जशी शिव्या देण्यासाठी माणसं पोसली आहेत असं ते म्हणाले, आणि ही भाजपची किंवा संघाची संस्कृती नाही हे सुद्धा सांगितलेलं. पण तीच गोष्ट घडताना दिसते, कारण ही बांडगुळं मनोज जरांगे पाटलावर तुटून पडताना दिसत आहेत आणि ते एका पाठोपाठ एक बोलतायत आणि प्रत्येकाला उत्तर इकडनं एकट्यानंच द्यायचंय. म्हणजे बघा, हे <clears throat> आईचा प्रश्न निघालाच नव्हता, आईचा प्रश्न काढला, देवेंद्र फडणवीसांना फार दुःख झालं, पण त्यांना अगदी जनरल डायर प्रमाणे तिथल्या महिला, लेकरं, ते तरुण, त्यांच्यावरच्या केसेस माघारी घेतल्या नाही, रक्ताच्या थारोळ्यात महिला पडलेल्या, त्या बाबतीमध्ये कुठेही यत्किंचितही त्यांना कुठं गहिवरलेले देवेंद्र फडणवीस आपल्याला दिसले नाही. ते उलट म्हणाले होते की बाबा तिथल्या महिलांनी, बायांनी पोलिसांना मारलं, यापर्यंत माझे पोलीस म्हणाले होते ते. आणि आताही त्यांनी काल परवा म्हणाले माझे पोलीस बघून घेतील ते जर मुंबईकडे निघालेत तर. म्हणजे याचा अर्थ देवेंद्र फडणवीसांना या मनोज जरांगे पाटलांच्या गरजवंतांच्या मराठा लढ्याचं यत्किंचितही कसलीही चिंता नाहीये त्यांना, किंवा कायदा सुव्यवस्थेचं कुठलंही त्यांना म्हणजे काळजी आहे असं दिसून येत नाहीये. आणि त्यातच भर म्हणजे वातावरण, एक मुख्यमंत्री पदावरचा व्यक्ती तो आपल्या जी पाळलेली फौज आहे ती अंगावर तरी सोडणार नाही ना अशा वेळी. म्हणजे वातावरण कुठेतरी शांत करण्याकडे कल असेल का बिघडवण्याकडे कल असेल, पण या देवेंद्र फडणवीसांचा संपूर्ण कल मात्र हे वातावरण कुठेतरी गढूळ करण्याकडेच दिसून येतोय की काय, अशी शंका घेण्या इतपत वाव आहे. म्हणजे आपल्या वैचारिक उंची ज्यांची सगळ्यात महाराष्ट्रात सगळ्यात वैचारिक दृष्ट्या आणि नवीनच हिंदुत्वाची शाल पांघरलेल्या आणि सर्वात उंच असलेल्या त्या व्यक्तिमत्वानं ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे ते फार परम अंधभक्त आहेत, त्या व्यक्तिमत्वानं 96 कुळी मराठ्यांची औलाद म्हणून स्वतःला सांगितलं आणि देवेंद्र फडणवीसांच्या आईच्या संदर्भात कुणी बोललं तर जीभ हसडून दिली जाईल, हसडली जाईल म्हणून जरांगे पाटलावर हे नितेश राणे. अरे बाबा काय बोलतोयस? गरजवंत मराठ्यांच्या आया बहिणींना ज्यावेळेस रक्तामध्ये त्या पडल्या त्यावेळेस तू कुठे कुठे गेलता रे, कोणत्या बिळामध्ये? तू बोलताना कुठे दिसला नाही, पण नेमका आता बोलायला लागलास. मग तुला नेमकं मराठ्यांचं भलं होतं हे तुझ्या पोटात तू मराठा म्हणून घेतो. खरंच मराठ्याची माणसं मराठ्यांचं भलं होत असेल आणि तिथं जर अशा पद्धतीने बोलत असतील तर शंका घ्यायला वाव आहे खरोखरच. ते किती कोणत्या कुळातली कोणत्या 96 वगैरे म्हणाले, बाबा रे जी भासडण्याचं सोड, पण देवेंद्रचे म्हणजे देवेंद्राने फेकलेला दगड तिथपर्यंत तुझी धाव असू शकते, त्याच्या पलीकडे तुझी धाव नाहीये. कशी असू शकेल? कारण सरकारच्या बळावर पळणार आहे तुम्ही. आणि ते प्रसाद लाड ते म्हणाले खाज झिरो, अरे खाज प्रसाद लाड खरंच हे गरजवंतांना जर खरंच भाजपची आणि तुमची खाज जर मिटवायचीच जर असेल ना, तर या गरजवंतांना फार वेळ लागणार नाही. तुमची ती जो अहंकार, तुमचा अभिमान, तुम्ही जे बोलताय ना तो सत्तेचा माज बोलतो, तुम्ही नाही बोलत. आणि ती सत्ताही कशी हो, ती सत्ता म्हणजे अतिशय लाटलेली हो, लुबाडलेली सत्ता, आणि तिचा एवढा मोठा उन्माद आणि माज व्यक्त करत असाल ना, तर हे गरजवंत मराठे आहेत, हे सुद्धा यांचा सुद्धा म्हणजे यांचा खोलीचा अंदाज तुम्हाला नाही लागणार हो एवढ्यावर पटकन सहजासहजी. आणि ती विचित्रा काय चित्रा, ती चित्रा वाघ काय होती म्हणजे तिला फक्त आणि फक्त विरोधी पक्षातल्या लोकांची लफडी दिसतात, त्याला भाजपातल्या लोकांची लफडी अजिबात दिसत नाही किंवा त्या सत्तेतल्या लोकांचं तिला अजिबात दिसलं नाही. ती आता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श जरांगे पाटलांना शिकवायला निघाली. अहो बाई साहेब, काय बोलताय? अहो तुम्ही ज्या वेळेस इथे मातृत्वाला मारलं जात होतं, लहान लेकरांची डोकी फुटत होती, गोळ्या झाडल्या जात होत्या, त्यावेळेस तुमचं तोंड शिवलं होतं की काय? कुठे होता तुम्ही? का नाही बोललात? आणि तुम्ही आता फार महाज्ञान शिकवायला लागलात आणि तेही आत्ता या घडीला. अहो हे गरजवंत म्हणजे नाहिरे वर्गाचं प्रतिनिधित्व करणारे ते, तुम्ही आहेरे वर्गातले आहेत. नाहिरे वर्ग जर खरंच हिरेला पेटला ना, तर आहेरे वर्गाची गत काय होईल हे काही सांगता येत नाही. सगळ्या क्रांत्या ह्या गरिबांनीच आणि गरजूवंतांनीच केलेल्या आहेत, गरजवंतांनीच केलेल्या आहेत. म्हणून सगळ्यांचा नाद करा, पण गरजवंताचा तरी कशाला नाद करताय हो तुम्ही? करूच नका. आणि प्रत्येक वेळी सगळ्यात जास्तीचं पोसलेलं पाळलेलं जर कोण असेल तर तो सदावर्ते. त्याला काय कुठून म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी एक एक नमुने असे करून ठेवलेत आणि अशा अंगावर टाकतो आणि पुन्हा नंतर सोजवळतेचा, सात्विकतेचा, नैतिकतेचा आव आणतो. हे मुळातच हीच गोष्ट किळसवाणी वाटायला लागते. तो खरंच सांगा, जरी देवेंद्र जर या सदावर्तेच्या मागे नसला तर याला टीव्ही वाले बोलवतील का हो? याचे बाईट माध्यमावर चालतील का हो? जिथं काही दिल्याशिवाय काहीच घडत नाही अशी माध्यमं याला 15-15 मिनिटं, 30-30 मिनिटं याचे बाईट दाखवणार, आणि तेही गरजवंतांच्या विरोधामध्ये. आणि हा मनोज जरांगेला जेलमध्ये टाका, तुरुंगामध्ये टाका, याला येऊनच देत नाही, आणि हिंदू संस्कृती शिकवतो, नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घेतो आणि हिंदुत्वाचे धडे या लोकांना शिकवतो. अरे बाबा, थोडं तरी बुद्धिझमच्या थोडासा तरी अंश तुझ्यामध्ये शिल्लक राहू दे. संघाच्या दावणीला एवढी बौद्धिकता बांधणं बरं नाही रे, कारण आपण शेवटी शूद्रच राहणार आहेत आपण सगळे. आणि जरी तुम्ही नेऊन तिथं बांधायचा प्रयत्न केला तरी तुम्ही शूद्रच आहात, आम्ही शूद्रच आहोत. म्हणून फारच उच्चवर्णीयांच्या नादी लागून गरजवंताच्या लढ्यामध्ये खीळ घालू नका रे.
आणि ह्या परिणय फुके, हा परिणय फुके आता म्हणले शेवटचा इशारा आहे. भाजपची लोक आता प्रचंड शेवटचं आहे म्हणले सांगणार आता तुला. काय शेवटचं सांगतो रे? त्या एकनाथ शिंदेच्या सेनेचा बाप मीच म्हणणारा तूच ना रे. हा, त्या महायुतीमध्ये असलेल्या एकनाथ शिंदेच्या सेनेचा बाप सुद्धा स्वतःला म्हणून घेत होतास. एवढा निर्लज्जपणे ज्या महायुतीनं म्हणजे ज्या बाळासाहेबांची शिवसेना फोडून निर्लज्जपणे सत्ता हस्तगत केली, लुबाडली, त्या सेनेचा म्हणजे एकनाथ शिंदेच्या सेनेचा बाप स्वतःला म्हणवणार आज मनोज जरांगे पाटलांना ज्ञान शिकवतोय आणि त्यांना इशारा देतोय. तुझी उंची किती, तुझी पात्रता किती, तू बोलतो किती, तू फक्त असलास तर तो देवेंद्रचा गुलाम आहेस, त्याच्या त्या चौकटीच्या बाहेर तू नाही जाऊ शकत. पण हे गरजवंत आहेत. मग या देवेंद्र फडणवीसांना खरोखर मुंबईकरांना घाम फुटलाय, मुंबईकरांना वाटतं येऊ नयेत मराठे, गरजवंत, त्यांचा लढा संपला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पण देवेंद्र फडणवीस आणि ही त्यांची बांडगुळ फौज जी पाळीव पोसलेली ही फौज मात्र जरांगे पाटलांवर तुटून पडली आहे. आणि मग एकीकडे हे देवेंद्र फडणवीस आरक्षण न देण्यावर म्हणजे ओबीसीतनं आरक्षण न देण्यावर ठाम आहेत, स्वतंत्र योजना करायची म्हणतात, दिलंय म्हणतात, आणि हे बांडगुळ मनोज जरांगे पाटलावर तुटून पडलेत. म्हणजे या सरकारला गरजवंतांमध्ये म्हणजे जो लढा म्हणजे संघर्ष चिघळायचा आहे का? गरजवंतांचा हा संघर्ष चिघळायचा आहे का? आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून गोरगरीब मराठ्यांच्या डोक्यावर या देवेंद्र फडणवीसांना खापर फोडायचंय का? आणि जर खरोखर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गरजवंत कधी उभेच करणार नाहीत, कारण ते गरजू आहेत, ते त्यांचा न्याय हक्क मागण्यासाठी निघतायत. आणि मुंबईकरांना तुम्हाला सुद्धा काळजी करण्याची गरज नाही. हे न्याय हक्क मागणारे हे गरजवंत मराठे आहेत, ते गडीवरचे ते नाही आहेत, हे खरोखर गरजवंत आहेत. आणि या गरजवंताच्या लढ्यामध्ये हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार म्हणजे नेमकं गरजवंतांना न्याय देणारं आता तरी दिसत नाहीये. पण जर आता हे वादळ मुंबईच्या दिशेने निघाल्यानंतर खरोखर देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेत आहेत हे पाहणं आता खरोखर निर्वाणीचा लढा आहे. आणि या लढ्यामध्ये एकही गरजवंत मागे राहणार नाहीये असं एकंदरीतरित्या चित्र महाराष्ट्रात दिसतंय. मग देवेंद्र फडणवीस आता जशी 4 महिन्यापूर्वी मनोज जरांगे पाटलांनी हा इशारा दिला होता आणि 4 महिने काही एक सक्रिय न दिसलेलं सरकार अचानकपणे ऍक्टिव्ह झालंय. आणि आता ते वसतिगृहापासून, सारथीपासून तर ते सगळ्या म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळामध्ये किती लाख उद्योजक घडवले इथपर्यंत, आणि स्वतंत्र आरक्षण देण्यावर म्हणजे कसं दिलं जात आहे, दिलं जाणार आहे याचे आपल्याला धडे देताना दिसत आहेत. पण मित्रांनो, गरजवंतांचा लढा म्हणजे ओबीसीतून आरक्षण त्यांना हवंय. मग हे मनोज जरांगे पाटलांचा हा लढा खरंच देवेंद्र फडणवीस गांभीर्यानं घेतील का? का त्यांना त्यांची ही बांडगुळं अंगावर सोडून त्यांना हे आंदोलन चिघळून कुठंतरी हा प्रश्न म्हणजे हे कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्यावर त्याचं खापर गरजवंत मराठ्यांच्या डोक्यावर फोडायचंय का? म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा नेमका कट कारस्थान काय आहे याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.